नमस्कार मंडळी, जय शिवराय. सहा जून स्वराज्याचे थोरले धनी म्हणजेच छत्रपती शिवराय यांचा राज्याभिषेक दिन आणि त्यानिमित्ताने त्यांच्यासाठी मी जात्यावरच्या ओव्या सादर करते. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आठवणीने पटकन सबस्क्राईब करा. चला ऐका ओव्या. सर्वभौम झालं राज शिवराय छत्रपती, सार्वभौम झालं राज शिवराय छत्रपती. रायगडी सांजा वेळी लक्ष लाविल्या वाती, लक्ष पेटविल्या वाती, लक्ष पेटविल्या वाती. रायगडी सांजा वेळी लक्ष पेटविल्या वाती. सोन्याचं ते सिंहासन कोरीव नक्षीदार, पुत्र जिजाऊ मातेचे बसले त त्यावर, बसले तव त्यावर, बसले त त्यावर. पुत्र जिजाऊ मातेचे बसले तव त्यावर. कमरेला तलवार ढाल शोभे पाठीवर, शंभूराजाचे ते पिता देखणे दिसती फार, देखणे दिसती फार, देखणे दिसती फार. शंभूराजाचे ते पिता देखणे दिसती फार. ज्ञान पंडित जमले होतो मंत्राचा उच्चार, अग्निकुंडी कुंडात सामग्री टाकतात भरभर, टाकतात भरभर, टाकतात भरभर. अग्निकुंडात सामग्री टाकतात भरभर. तूप पडत अग्नीत भडकती सौम्य ज्वाळा, कष्ट जिजाऊ मातेचे आज आले तव फळा, आज आले तव फळा, आज आले तव फळा. कष्ट जिजाऊ मातेचे आज आले तव फळा. राणी सोयरा बाजूला एका बाजू शंभू बाळ, महाराणी व युवराज दोघाला त्या पद मिळ, दोघाला त्या पद मिळ, दोघाला त्या पद मिळ. महाराणी युवराज दोघाला पद मीळ. सुरवाद्याचा निनांदे रम्य राय गड सारा. शिवराय राजे झाले गाऊ गाव सांगवारा. गाऊ गाव सांगवारा, गाऊ गाव सांगवारा. शिवराय राजा झाले गाऊ गाव सांगवारा. जय जय शिवराय रयत गजर करी, घेऊन व पंचारती ओवाळतात नारी. ओवाळतात व नारी, ओवाळतात व नारी. घेऊन व पंचारती ओवाळतात नारी. राजपद शिवराया जिजाऊ राजमाता. राज्याभिषेकाची झाली आनंदाने सांगता. आनंदाने व सांगता, आनंदाने व सांगता. राज्याभिषेकाची झाली आनंदाने सांगता, आनंदाने सांगता.
ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.